आज जाम खुश आहे, कारण आज सह्याद्रीने मला खूप खुश केलं आहे. बघा इथे पाठी बघाल, ढगांचे खेळ चाललेत. काय सीन आहे माझ्या मागे, असं वाटतं बघतच राहावं. मित्र हो, आता मी दर्शन घेतलंय कड्यावरच्या गणपती बाप्पाचं आणि माझ्या मागे आहेत गणपती बाप्पा. सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया. मंडळी, मी आलोय karavarcha ganpati बघायला आणि तुम्हाला जरी बघायचं असेल तर हा व्हिडिओ बघत राहा.
जर तुम्ही मुंबईहून येत असाल तर तुम्ही neral स्टेशनला उतरा. neral स्टेशनवरून matheranला जाणारी शेअर टॅक्सी पकडा. शेअर टॅक्सी प्रत्येकी 100 रुपये घेते आणि तिथून तुम्ही karavarcha ganpati या ठिकाणी उतरा किंवा तुम्ही जर त्या टॅक्सीवाल्यांना सांगितलात तर ते तुम्हाला तिथे नेऊन सोडतात आणि तिथून तुमच्या ट्रेकला सुरुवात करा.
मंडळी, मी आलोय आता matheranमध्ये आणि आता आम्हाला भेटलाय पाऊस. सो मी पावसात भिजतोय. आपला नशीब बघा किती चांगला आहे, आज आपल्याला पाऊस भेटतोय. बघा इथं दिसतो तो peb killa आहे, विकटगड. ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. तुम्ही सरळ या पटरीने चालत आलात ना तर तुम्हाला हा बोर्ड दिसेल, निसर्ग राजा karavarcha ganpati. सो इथून आपल्याला खाली जायचं आहे. जेव्हा कधी पण निसर्गात येतो ना तेव्हा हे पहिलं अशा गोष्टी जास्त दिसतात. हे बघा, खास करून इथे दारूच्या बाटल्या, हे प्लास्टिकच्या बॉटल्स, कचरा, हे कॅन, प्लास्टिकच्या पिशव्या, हे आताचं आमचं दुर्भाग्य आहे. तुम्ही बघितलं ना तर हे बघा, लंडन पिलरच्या कॅन वगैरे सर्व प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे. आणि आपण संदेश देत असतो कचरा करू नका, आणि लोक मुद्दामून कचरा करतात. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, कमेंट्स करून नक्की सांगा.
तिथे खाली उतरलात ना की असं सरळ चालत यायचं आणि हा इथे आपल्याला गणपती बाप्पा इथे, त्याची समोरची बाजू त्या बाजूला आहे, आपण मागच्या बाजून आलो आहे. आता आपण आलो आहोत गणपती बाप्पाच्या इथे आणि हा माझ्या मागे दिसतो तो कडा आहे आणि इथे आहे गणपती बाप्पाचा पाय, त्याचं आपण दर्शन घेतलेलंच आहे. आणि इथे आहे गणपती बाप्पाची मूर्ती, त्याबरोबरच हा असा पूर्ण व्ह्यू आहे, असा पूर्ण मस्तपैकी व्ह्यू आहे. कारण पाऊस पडला आहे त्याच्यामुळे माझा अवतार तुम्ही बघताय. गणपती बाप्पाची मूर्ती बघा केवढी मोठी आहे. तुम्हाला मी इथे वरती जाऊन आहे ना गणपती बाप्पाचं ते रूप दाखवतो तुम्हाला, मस्तपैकी दिसतं. आणि अशी कडा लावलेल्या आहेत उंदीर मामा. मित्र हो, आता मी दर्शन घेतलंय कड्यावरच्या गणपती बाप्पाचं आणि माझ्या मागे आहेत गणपती बाप्पा. सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया. आता प्रवेश करतोय डार्क जंगलामध्ये. हे बघा आता हे पूर्ण डार्क जंगल आहे आणि इकडे बघितलं असाल तर बघा पूर्ण ओपन जागा होती. सो आता आपण चला आता जंगलातून प्रवास करूया.
म्हणतात ना, सह्याद्रीत आल्यावर सह्याद्री कधीच नाखुश करत नाही, नेहमीच खुश करतो. हे बघा, माझ्या पुढचं काहीच दिसत नाही आहे, एवढं फॉग जमलं आहे पाठी आणि पुढे. आज जाम खुश आहे, कारण आज सह्याद्रीने मला खूप खुश केलं आहे. बघा, इथे पाठी बघाल, ढगांचे खेळ चाललेत. 2 मिनटाआधी मस्तपैकी पूर्ण धुकं झालं होतं आणि ट्रेन आली, ती गेल्याबरोबरच पूर्ण धुकं गायब झालं. बघा परत काय सीन आहे माझ्या मागे, असं वाटतं बघतच राहावं.